तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडगाव गड जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षक दिन पाच सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका स्वीकारून शाळेत एक अनोखा आणि आनंददायी वातावरण निर्माण केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा हा शिक्षक दिन शाळेत अनोख्या पद्धतीने साजरा झाला. यावर्षी विद्यार्थ्यांना शिक्षक बनण्याची संधी देण्यात आली, ज्यामुळे त्यांना शिक्षकांच्या जबाबदाऱ्या आणि त्यांच्या कार्याचे महत्त्व समजले. विद्यार्थ्यांनी वर्गात शिक्षक म्हणून अध्यापन केले, तासिका घेतल्या आणि विविध विषयांवर माहिती सादर केली. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि शिक्षकांप्रती आदराची भावना अधिक दृढ झाली. शाळेचे मुख्याध्यापक विजय अवचार यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक करताना, विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका इतक्या उत्साहाने आणि जबाबदारीने पार पाडली की आम्हाला त्यांचा अभिमान वाटत असल्याची प्रतिक्रिया याप्रसंगी बोलताना दिली. शिक्षक दिनाच्या या उत्सवाने विद्यार्थ्यांना शिक्षकांचे महत्त्व आणि त्यांच्या कष्टांची जाणीव झाली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी कविता, गाणी आणि छोट्या नाट्यांचे सादरीकरण केले. तसेच शिक्षकांचा सत्कार साकारून त्यांना भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले. शाळेतील शिक्षकांनीही विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाला प्रोत्साहन देत त्यांच्यासोबत आनंदात सहभाग घेतला. या कार्यक्रमाला शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगाव गड.